जय हिंद आणि जय शिवराय मंडळी. आज आलो आहे लोणावळ्याला ऐतिहासिक अशा डॉक्टर प्रिया आणि डॉक्टर प्रमोद बोराडे यांच्या शिवशाही वस्तू संग्रहालयाला. इथे अनेक विविध वस्तू आहेत. चला तर पाहूया कसं आहे शिवशाही वस्तू संग्रहालय. लोणावळा येथील अद्भुत असं शिवशाही संग्रहालय. त्या संग्रहालयामध्ये अत्यंत विविध अशा वस्तू ठेवलेल्या आहेत. आपण बघू शकता काही जुने जाते, सातवाहन कालखंडातील जातं, मापं आहेत वेगवेगळी, चिटक बिटक, अधेली, शेरली, पावली. काही शस्त्र प्रकार आहेत वेगवेगळे समरप्रसंगी वापरण्यात येणारे. हे काही खंजिरीचे प्रकार आहेत इथे. इथे काही तलवारीचे प्रकार आहेत. त्यानंतर वेगवेगळी लेझिम, तोफगोळ्याची चाकं, काही दगडाचे प्रकार, काही दगडी मूर्ती, त्याचबरोबर कुऱ्हाडीचे प्रकार, लहान कुऱ्हाडींचे प्रकार, पुन्हा एकदा मूर्ती, मराठा, राजपूत, मुघल अशा तलवारींचे प्रकार, काही विरगळींचे प्रकारही दिसत आहेत इथे. साठमारीच्या खेळातील साखळी, माडू शस्त्र, कट्यार, चामड्याची ढाल, विळा, पुन्हा काही मूर्ती आणि दगड, घोड्याच्या रिकिबी, नाल, लगाम या वस्तू. महाराज आणि तुकारामांची भेट, ऐतिहासिक भेट. हे काही कुलपांचे प्रकार दिसतात इथे. ह्या काही लाकडी वस्तू. छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेलं शस्त्र धोप. काही वाड्याचे किंवा मंदिरांचे अवशेषही दिसत आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे अडकित्ते, अडकित्त्यांवर पुन्हा एकदा विळ्यांचे प्रकार, काही दिव्यांचे कंदिलांचे प्रकार, काही दगडी दिव्यांचे प्रकार, वेगवेगळ्या पेट्या, लाकडी, पितळी, पानाचे डबे, काथवट किंवा विळीचे प्रकार, इस्त्र्या, मोठी अशी उखळ, काथवट, भले मोठे असे रवी आहेत लांबलचक, बिछवा, खंजीर यांचे प्रकार, तोफगोळे आहेत काही दिसत आहेत आपल्याला इथे. एक विरगळ दिसतेय, काही जुने खिळे दिसत आहेत, घुंगूरमाळाही आहेत, लहान लहान तोफगोळे सुद्धा आहेत, अडकित्याचे प्रकार आणि आसूड सुद्धा आहे, पट्टीसा तलवार आहे. वेगवेगळे तोफगोळे आहेत इथे वेगवेगळ्या प्रकारचे. पुन्हा काही तलवारी मराठा प्रकारातल्या, खुरप्यांचे आणि विळ्यांचे प्रकारही इथे आहेत. अजस्त्र अशा तोफांचे तोफगोळे सुद्धा इथे पाहायला मिळतात. राजपूत मराठा तलवार दिसतीये, मुघल तलवार दिसतीये, एक छोटीशी बंदूकही आपल्याला दिसते इथे. काही रांजणं, भांडी, पातेली, पुन्हा काही तलवारींचे प्रकार, अडसूळ संरक्षक दिसतंय. महाराज गुप्ती बाण यांचे प्रकार, लहानशी धोप तलवार, भाल्यांचे विविध प्रकार दिसत आहेत आपल्याला इथे बघायला. मांडणी अतिशय छान पद्धतीने केलेली आहे. काही तलवारींच्या मुठी आणि शिल्लक राहिलेल्या तलवारी, खापरांचे तुकडे, पुन्हा एकदा भाल्यांचे प्रकार, काही डबे, स्टोवचे प्रकार, लहानशा तलवारी लहान मुलांच्या असाव्यात. मध्ययुगीन अडकित्यांचे काही प्रकार आपल्याला दिसत आहेत वेगवेगळे. काही तलवारी आपल्याला दिसत आहेत, सैनिकी तलवार, मराठा, मुघल, कट्यार, विट आणि बाण आपल्याला दिसत आहेत. पुन्हा एकदा इथे अमेरिकी समुद्री तलवार, पोर्तुगीज तलवार, पाटलाची काठी, वाघनख पितळी पण आहेत, पोलादी पण आहेत, खड्ग दिसतंय, रणगाड्याच्या भरण्याच्या बारूद पुंगळ्याही दिसत आहेत, चामड्याची ढाल, धोपमूठ असलेली कत्ती तलवार, काही त्रिशूळी, काही उखळीचे प्रकारही दिसत आहेत आपल्याला. पुन्हा काही भाल्यांचे प्रकार, <clears throat> मंदिराचे किंवा वाड्यांचे जे बेस असतात लाकडी, ते लाकडी बेसही आहेत, पुढे दगडी बेसही आहेत.
तलवारीच्या विविध मुठी, काही मेवाडी दिसत आहेत, राजपूत, मुघल, मराठा, अंकुश महत्त्वाचा प्रकार अगदी. काही शिवकालीन कुलुपं, काही पेशवेकालीन कुलुपं दिसत आहेत. पुन्हा काही बाणांचे प्रकार आणि एक प्रत्यंचाही दिसते. लोखंडी असा मोठा पेटारा, पुन्हा काही तलवारी, गुर्ज नावाचं हत्यार ज्याला धोपेची मूठ लावली आहे, परशुकुऱ्हाड, छानसा असा रेडिओ, शेवया पाडण्यासाठी असणारा सोऱ्या, दांडपट्टा दिसतोय आपल्याला इथे. रक्तचंदनाच्या बाहुल्या, समरप्रसंगी वापरण्यात येणारे बाहू रक्षक म्हणू शकतो आपण यांना. मुघल चंद्रकोर तलवार, मराठा चंद्रकोर तलवार आणि भाल्यांचे प्रकार. आणि मंडळी, इथे आपल्याला विविध अशी दगड, काही टाईपरायटर्स, पगड्या वेगवेगळ्या, हे प्रकारही आपल्याला इथे बघायला मिळतील. अतिशय छान आणि मस्ट व्हिजिट असं हे प्लेस, ही जागा. इथे तुम्ही आलात तर तुम्हाला खरोखर खूप छान छान गोष्टी बघायला मिळतील. ही काही जुनी नाणी इथे लावलेली आहेत, जुनी बसची तिकीटं वगैरे, जे आता कदाचित चलनात नाहीत, ते आपण पाहू शकता. छान असे तबकड्या किंवा ग्रामोफोन असंही म्हटलं जायचं ह्यांना, LPs, long place. Digital युगामुळे आता हे कॅमेरे तसे बाद झाले, पण हे कॅमेरेही आपल्याला बघायला मिळतील. आणि युद्धप्रसंगी वापरण्यात येणारं हे चामड्याचं चिलखत. तर या संग्रहालयाला नक्की भेट द्या. अतिशय सुंदर असं संग्रहालय. धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय.